नमस्कार मित्रांनो, सध्या सणावारांचा दिवस आहे, चालू आहेत. सध्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये गौरीपूजन चालू आहे. काल गौरी आवाहन झालं, आज गौरीपूजन होईल, उद्याला गौरी विसर्जन होईल. गणेशोत्सवसुद्धा चालू आहे. आमच्या इथंही गौरीपूजनाच्या निमित्तानं एक हँड रोटावेटर आणला शेतीमध्ये काम करण्यासाठी, त्याचा पूजा वगैरे करून घेतली. आता आपण पूर्ण जी आमची सजावट आहे गौरीची ती पूर्ण पाहणार आहोत. तर काल रात्रीला ह्याचं पूजन झालं, गौरीचं आवाहन झालं, त्याची पूजा करण्यात आली. सुपामध्ये वगैरे ज्या पद्धतीने नेतात पारंपरिक पद्धतीनं तसं घेऊन गेलो आणि रात्रीच्या वेळेला आम्ही या ठिकाणी त्याची तयारी करतो आहे. मी आहे, माझा छोटा मुलगा आहे, आई आहे, मंडळी आहे, सुनबाई, मुलगी, सर्वजण मिळून आम्ही ही सगळी तयारी करतो. अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये हा सगळा उत्सव आम्ही साजरा करतो. आता ही सजावट चालू आहे. रात्रीचे अकरा बारा वाजले असतील आणि जो खेळ आम्ही गौरीच्या पुढे, लक्ष्म्यांच्या पुढे ठेवतो, हा खेळसुद्धा आपण थोडं पाहू शकता. हे सर्व रात्रीचं लोकेशन किंवा रात्रीच्या वेळेचं चालू आहे. हे गौरीची सजावट माझी मुलगी आणि सुनबाई करत असताना हे रात्रीच्या वेळा हे बसवणं चालू होतं. तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच भागामध्ये या लक्ष्म्या ज्याला म्हणतो आपण तो सण साजरा होतो, ज्याला गौरीसुद्धा म्हणलं जातं. तर गौरीचं आवाहन झालेलं आहे, आता आज त्याचं पूजन होईल. उद्याला पूर्णपणे सजावट जेव्हा होईल आमची, तो एक व्हिडिओ आपण टाकणारच आहोत. तर हे रात्री अशा पद्धतीनं आम्ही जी काही सजावट केली, आसपास एक दोनच्या रात्री दोन वाजेच्या आसपासचा हा सीन आहे. लेकरसुद्धा जागे होते. हे नातवंड आहेत माझे, हे समोर आई बसलेली आणि पुढल्या बाजूला सुनबाई आणि मुलगी, हे दोघंजण ती रचना करतात. आणि शेवटी आता आम्ही पहाटे चारच्या आसपास हे सगळं करून आता झोपण्याच्या तयारीमध्ये बाकीचे लोकं होते. हा नातू आहे, सुनबाई, मुलगा, आई सगळे झोपत आहेत. आपण टायमिंग पाहू शकता, चार वाजून तीन मिनिट झालेले आहेत आणि सर्वजण आता झोपतील आणि उर्वरित जे काही काम आहे सजावटीचं ते उद्याला पूर्ण होईल. या स्थितीमध्ये संध्याकाळी मग चार वाजता मी थोडंसं गाडीमध्ये जाऊन बसलो आणि थोडं काही एक तासभर धार्मिक गोष्टी पाहिल्या मोबाईलच्यावरती गाडीमध्ये बसून, आणि तिथून मग नंतर मी घराकडे पाच वाजता येऊन झोपी गेलो. आता सकाळी उठल्याच्या नंतर आपण जी काही सजावट केली होती ती सजावट कशी होती आपण ते पाहू, त्यासमोरला खेळ पाहू. थोडासा विरंगुळा गाडीमध्ये बसून रात्री पहाटे चार ते पाचच्या दरम्यान मी केला आणि नंतर घराकडे गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्याच्या नंतर तर ही आपली बाग आहे सीताफळाची आणि माझं जे काही शेतामधलं घर आहे त्या ठिकाणी आम्ही गौरीचं आवाहन पूजन केलेलं आहे.
हे शेतामधील घर, हा समोर मुलीचा मुलगा आहे. आणि आता तुम्ही समोर पहा, अतिशय उत्साहामध्ये पूर्ण कुटुंब माझं ह्या गौरीचं आवाहन, पूजन, विसर्जन ह्या सगळ्या गोष्टी तीन दिवसाचा कार्यक्रम जो असतो तो पूर्ण आम्ही करतो. तर समोर आपण पाहू शकता हे पूर्ण तीस फूट लांबीचा एरिया आहे. तीस फूट लांबीपर्यंत गौरीच्या समोर जी काही खेळ वगैरे असतात हे आणखी अपूर्ण आहे. पूर्णचा व्हिडिओ आणखीन आपल्याला उद्याला पाहायला मिळेल मिळणारच आहे. तर हे सर्व खेळ ठेवलेला आहे. आता इथून जी पाठीमागाला भाग आहे तिथे आणखी खेळ ठेवायचा राहिलेला आहे, तो ठेवला जाईल. आता आतल्या बाजूला जे काही ते पंचवीस तीस फुटापर्यंतचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये हा पूर्ण खेळ ठेवून लाईटिंग वगैरे आम्ही केली आहे, तिची सजावट वगैरे केलेली आहे, तीही आपल्याला थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न केला. कारण लातूर जिल्ह्यामध्ये अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये ह्या लक्ष्मीचा सण साजरा केला जातो. याच काळामध्ये ganesh उत्सवसुद्धा असतो. हे सणासुदीचे दिवस अतिशय आपल्या हिंदू धर्माच्या चालीरीतीप्रमाणे अनेक लोक साजरे करतात आणि तसे आम्हीही करतो. यामध्ये आपण हा पूर्ण खेळ पाहत आहे, ज्यामध्ये अगदी वेगवेगळे प्राणी आहेत, पक्षी आहेत, ससे असतील, हत्ती असतील, पोपट असतील, गाय आहे, दूध पाजवतानाची गाय आहे, बैल आहेत, महादेव आहेत, गणपती आहेत, फुलांच्या काही वेगवेगळ्या सजावटीचे झाडं आहेत. समोर आपण महादेव पाहू शकता, समोर गाय वासराला पाजवते आहेत, त्याला माया करते आहेत, ते मूर्ती आहे. कृष्ण राधा यांची मूर्ती आहे, लक्ष्मीची मूर्ती आहे आणि शेवटी ज्या लक्ष्मी आपण बसवल्यात त्या आपल्याला पुढे पाहायला मिळतील. तर हे अशा पद्धतीनं सगळी सजावट आपण करतो. आमची आई राधाबाई यांच्या काळापासून अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम, हा उत्सव साजरा केला जातो. तीच परंपरा आम्ही पुढे चालू ठेवलेली आहे. आणि अगदी आई, वडील, मी, पत्नी, माझे दोन मुलं, सुनबाई, नातवंड, माझ्या मुली पण येतात. दरवर्षी एक मुलगी सणाला इथं हजर राहते. तर हे पहा, हे पूर्ण तीस फुटापर्यंतचा हा खेळ आहे. लक्ष्म्या जिथं बसल्या तिथून पुढे तीस फुटापर्यंत हा खेळ आहे. आणखीन पुढे दहावीस फुटापर्यंतचा खेळ आणखीन लावायचा आहे. काही साहित्य आहे, काही हिरवळ असते, ती सगळी लावायची आहे. ती लावल्याच्या नंतरचा पुढला व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहेच. तर ह्या लक्ष्म्या, तिचे पिलवंड आणि बाकी छताची वगैरे सजावट, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही अतिशय उत्साहानं साजऱ्या करतो. आपणही गौरीचं अशा पद्धतीनं उत्साहामध्ये आगमन असेल, पूजन असेल करत असाल. आपण कुठल्या भागातून हा व्हिडिओ पाहताय आणि आपल्याकडं हे गौरीचं जो काही कार्यक्रम आहे, लक्ष्मीचा सण आहे, तो कसा साजरा होतो तेही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. उद्याला आणखीन आपण जे काही पुढची माहिती आहे ती पाहणारच आहोत. तर हा व्हिडिओ व्यवस्थितपणे पहा आणि आपण थांबूया. उद्याला पूर्ण जो काही व्हिडिओ आहे पूजेसह तो एक वेळेस टाकणार आहोत आपण. तो आणखीन ह्याच्यापेक्षाही इफेक्टिव्ह, चांगला आणि आकर्षक असेल. अगदी विठ्ठल रुक्मिणी आहेत, रामकृष्ण राम आहेत, लक्ष्मण, सीता, हनुमान. हे आता हे पुडी आपण जी पाहताय हे आमच्या आईनं स्वतः हातानं तयार केलेलं आहे. थोडं आवड असणारी आमची माताजी आहे. तर हा गौरीचा सण आम्ही उत्साहामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये करतो. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागामध्ये हा सण साजरा कसा करतात ते आम्हाला निश्चितपणे कळवा. पुढे जी तुम्हाला रिकामी जागा दिसते या ठिकाणी आपल्याला पुढे पुढल्या व्हिडिओमध्ये खेळ पाहायला मिळेल.